नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, या अगोदरचे आपले जे ब्लॉग होते ते होते गावातमधून, म्हणजे आता मी सध्या आहे पुण्यामध्ये. म्हणजे ब्लॉग शूटिंग करणं म्हणजे याला टाईम भेटतच नाही. आणि आज कसं माहिती आहे का, आज होती सुट्टी, तर त्याकरता म्हटलं आपण आज एक ब्लॉग बनवू. आणि बघा पाणी पण चालू आहे, मी एका झाडाखाली उभं आहे, हे चिंचेचं झाड आहे. जात आहे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचे जे गाव आहे देहूगाव या ठिकाणी, जे की पुणे जिल्ह्यात येते, सगळ्यांना माहीत असेल, सगळे त्या ठिकाणी गेले पण असेल. आणि काही दिवसांपूर्वी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची जी पालखी आहे ते देहूकडून पंढरपूरला प्रस्थान झाली होती. ती मला वाटते ह्याच रस्त्याने गेली होती. म्हणजे हा जो रस्ता तुम्हाला दिसतोय पाठीमागे, इकडे पाठीमागे आळंदी आहे आणि इकडे समोर देहू आहे. तर चला आपण जाऊया. आता पाऊस पण चालू आहे. सबस्क्रायबर आहे यूट्यूबचे, त्यांचे आपल्याला मेसेज येत होते की भाऊ तुमचे ब्लॉग आहे जे बंद पडलेले आहे, लवकर कंटिन्यू चालू करा. मी खूपच प्रयत्न करत होतो आणि काही आपले मोबाईलचे पण तांत्रिक म्हणजे इश्यू होते, आपले बिघाड झाला होता मोबाईलमध्ये. बघा मित्रांनो, काही वेळापूर्वी या ठिकाणी पाऊस पडलेला आहे आणि तुम्हाला दिसलं असेल की या ठिकाणी बघा सर्व या ठिकाणी पाणी पडलं आहे. आणि तुम्हाला हा इकडे जो रस्ता दिसतोय हा इकडे जातो आळंदी आणि हे हा हायवे आहे मला वाटते, आणि इकडे देहू आहे, म्हणजे इकडे देहू आणि इकडे आळंदी. हा जो सर्व एरिया आहे हा म्हणजे पूर्ण पूर्ण हायवेचा एरिया आहे बघा. आणि इकडे सर्व बिल्डिंग आहेत बघा. आपण पोहोचतो आहे श्री क्षेत्र देहू म्हणजेच की संत तुकाराम महाराजांच्या गावाला. आणि हे तुम्हाला दिसतंय हे जे गेट आहे हे जे बघा त्या ठिकाणी लिहिलं आहे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज मुख्य मंदिर. बघा इकडे मंदिर आहे तुकाराम महाराजांचं. आणि बघा हे बसस्थानक आहे इकडे. ज्या दिवशी या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी पंढरपूरकडे जे प्रस्थान केलं होतं त्यावेळेस या ठिकाणी खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात गर्दी या ठिकाणी होती. आणि तुम्ही बघितलं असेल मित्रांनो न्यूजमध्ये किती गर्दी होती, मी पण बघितलं होतं. म्हणजे जेव्हा आषाढी कार्तिकी एकादशी असते त्यावेळेस या ठिकाणी भरपूर प्रमाणात गर्दी असते. बघा तुम्हाला हा जो समोरचा रस्ता दिसतोय हा तुकाराम महाराजांच्या मंदिराकडे आणि त्यांचं जे पुरातन काळातील जे घर आहे त्याकडे जातो. आणि बघा साईडनं असे काही दुकान आहे या ठिकाणी. म्हणजे तुम्ही या ठिकाणी जर आलात तर तुम्हाला सर्व या ठिकाणी जे तुकाराम महाराज गाथा किंवा जे काही अभंग किंवा जे असेल या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध भेटतील. आपला ब्लॉग शूट करत होतो आणि या ठिकाणी हा भाऊ भेटला, हा गंध लावतो डोक्याला. बघा याची पण मित्रमंडळी या ठिकाणी आहेत, हे दोन जण आहेत, तीन जण आहेत. तुम्ही शाळेत जात नाही का? आठवीत आहे. आणि म्हणजे देहूमध्येच आहे. ठीक आहे. आणि आता संडे असल्यामुळे समजा तुम्ही टिके लावता. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. म्हणजे कोणाला समजा असं म्हणजे पैसे मागण्याऐवजी हे चांगलं काम आहे. शाळा म्हणजे शाळेत जात जा बघा. तर बघा अशा प्रकारे ते मुलं आहेत. बघा काही ठिकाणी आपण बघतो काही तीर्थक्षेत्रावर काही अशी मुलं असतात बघा, ते म्हणजे चांगले असतात, पैसे मागतात, हे चुकीचं आहे, पण ते चांगले म्हणजे चांगलं काम करतात, टिके लावतात आणि म्हणजे त्याच्या मोबदला समजा काही असेल तर 1-2 रुपये ते घेतात. बघा अशा प्रकारचं आहे. चला आपण डायरेक्ट आतमध्ये मंदिरात जाऊया.
तर मित्रांनो, समोर तुम्हाला दिसतंय हे प्रभू श्रीराम यांचं मंदिर आहे आणि साईडनं हे जे दिसतंय हे श्री संत तुकाराम महाराजांचं मंदिर आहे. म्हणजे बघा किती जुन्या काळातले मंदिर आहेत आणि स्वच्छता एक नंबर आहे. बघा कुठल्याही प्रकारची या ठिकाणी. बघा, श्री संत तुकाराम महाराजांच्या मंदिरात आपण दर्शन घेतलं आहे. त्यानंतर या साईडने एक मंदिर आहे, हे प्रभू श्रीराम यांचं मंदिर आहे, त्या ठिकाणी पण आपण दर्शन घेतलं. आणि बघा पाठीमागे तुम्हाला दिसते हे. या ठिकाणी हे जे तुम्हाला दिसते या ठिकाणी महाप्रसाद त्या ठिकाणी ट्रस्टतर्फे या ठिकाणी लोकांना देण्यात येत आहे. बघा खूप छान आहे. हे तुम्हाला सर्व दिसते या ठिकाणी, हे सर्व महाप्रसादाची वाटप या ठिकाणी चालू आहे. म्हणजे खूप चांगलं या ठिकाणी आहे. आळंदीला पण असं सिस्टम आहे या ठिकाणी पण, त्यापेक्षा म्हणजे मला खूप छान वाटलं. बघा स्वच्छता तुम्ही बघू शकता, म्हणजे सर्व खाली एकदम एक नंबर स्वच्छ आहे. तर मित्रांनो, आपण आता मंदिराला प्रदक्षिणा मारून येऊ तिकडनं, गोल अशी प्रदक्षिणा आहे. महाप्रसाद आपण घेतलेला आहे. ह्या मंदिराचे बांधकाम बघा मित्रांनो किती म्हणजे कोणतं स्ट्रक्चर आहे माहीत नाही, पण किती खतरनाक आहे बघा. हे सर्व गोट्यात बांधकाम केलं आहे. आणि हे इकडचं बांधकाम बघा, खूप खतरनाक बांधकाम या ठिकाणी केलं आहे. बघा मंदिराचं बांधकाम पण आणि साईडचं जे पूर्ण मंदिराचं जे कंपाऊंड आहे सर्व दगडी बांधकाम या ठिकाणी केलं आहे. आणि तुकाराम महाराजांचं मंदिर ते तिकडनं आहे आणि या साईडनं जे मंदिर आहे ते शिळा मंदिर आहे. बघा तिकडे व्हिडिओ काढण्यासाठी परमिशन नाही, तर मी इकडनं थोडं झूम करून दाखवतो. आणि हा काळ दिसतो हा तुकाराम महाराजांच्या मंदिराचा आहे. या ठिकाणी बघा रविवार असल्यामुळे थोडे भक्तगण दर्शन करण्यासाठी येत आहेत. बघा हे वृक्ष पिंपळ आहे, किती म्हणजे बरंच जुन्या काळातील आहे. आणि जसं आपण आळंदीला बघितलं असेल सर्वांनी, जे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिरासमोर मोठा पिंपळ आहे, त्या टाईम या ठिकाणी बघा पिंपळ आहे. आणि हे जे मेन गेट आहे मंदिराचं, मग या ठिकाणी काय आपलं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, म्हणजे नवीन जे बांधकाम आहे ते चालू आहे. आणि तिकडनं दर्शनासाठी तिकडनं वारी केलेली आहे. तर बघा आपला जो ब्लॉग बघितला तिरुपतीचा, त्याच्या अगोदर म्हणजे 2021मध्ये गेलो असो मी तिरुपती, पण त्यावेळेस आपलं म्हणजे मोबाईलचंच नाही, <laughs> तिकडे एवढे फोटो काढले तिरुपती बालाजी, आणि आपलं मोबाईलचे जे स्टोरेज आहे ते संपूर्ण फुल म्हणजे पॅक झालं आहे. म्हणजे तिथे या ठिकाणी ब्लॉग करण्याचा म्हणजे आपल्याला प्रसंगाचा म्हणजे जागा सापडली नाही. मग म्हटलं आता आपण जर आलो आहोत तर या ठिकाणी आपण सर्व शूटिंग करून घेऊया. हे पाठीमागे बघू शकता, हे त्यांचं घर आहे जुन्या काळातलं. तर त्या ठिकाणी व्हिडिओ काढतो. श्री संत तुकाराम महाराजांचा जन्म म्हणजे ते जन्मस्थान आहे, जन्मघर आहे. या ठिकाणी ते राहायचे. बघा, अशा प्रकारचं हे जुन्या काळातील स्ट्रक्चर आहे. आता समोर जे आहेत मूर्ती, तुकाराम महाराजांची मूर्ती आहे. बघा वरती सर्व संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज, सोपान काका यांचे सर्व म्हणजे वरती फोटो लावण्यात आले आहे बघा. आणि बघा इकडनं काही घर आहेत, म्हणजे हे त्यांचंच घर आहे. हे सर्व बघा मस्त थोडं ढसळलेलं आहे. बघा, मला वाटतं त्यांचं हेच घर असावं. या ठिकाणी बघा काय पाऊस झाला त्यामुळे बघा हे झाडं पडलेले आहेत, पडझड झाली आहे. इकडनं हे आपल्याला इंद्रायणी नदीचा काही व्ह्यू दिसतो बघा. सरळ जाऊया इंद्रायणी काठी, म्हणजे ज्या ठिकाणी इंद्रायणी नदी आहे ते तुम्हाला दाखवतो. म्हणजे त्या ठिकाणी बघा आता पाऊस चालू आहे इकडे खूप जास्त प्रमाणात. जे इथं लोक असतील त्यांना ते माहिती असेल. या ठिकाणी एवढा पाऊस चालू आहे की संपूर्ण म्हणजे इंद्रायणी नदीला खूप जास्त प्रमाणात मोठा पूर आला आहे. आता तुम्हाला दिसत असेल बघा, या ठिकाणी ते गाथा मंदिर दिसते, इकडनं दिसते का नाही माहिती नाही. इकडे मला वाटतं तिकडे देहू रोड रेल्वे स्टेशनकडे जातो. आणि इकडनं बघा हा रस्ता बंद करण्यात आलेला आहे. इकडे या ठिकाणी खूप मोठा पूर आला आहे इंद्रायणी नदीला. बघा ही इंद्रायणी नदी आहे आणि तुम्ही पूर बघू शकता किती मोठा जास्त प्रमाणात या ठिकाणी आहे. बघू शकता तुम्ही या ठिकाणी हे हा घाट साचलेला आहे किंवा हे ते जे नदीत झाड उगतात हिरव्या रंगाचे त्याचं ते त्या ठिकाणी पडलेलं बघा. मग तुम्ही समजू शकता की मोठा पूर या ठिकाणी असेल. तिथं ते निळ्या रंगाचे दिसते बघा, म्हणजे तिथपर्यंत पूर होता, म्हणजे आता खूप खूप खाली गेला आहे. आणि इकडनं पण हा एक ब्रिज आहे आणि बघा पूर प्रशासनाने बंद करून टाकलाय. म्हणजे एवढा मोठा जर पूर असेल तर तुम्ही बघू शकता जुन्या काळातला जो हा पूल आहे हा तुटायचे चान्सेस खूप जास्त आहे. बघा हे काय काय अटकलं या ठिकाणी. हे तुम्हाला दिसतंय खाली पाणी किती जोरात वाहते, पण पाणी खूप सध्या उतरलंय. आणि हे बघा इकडे ह्या म्हणजे ह्या पुलाला पाणी टेकलं होतं बघा.
हे बघा तुम्ही, इथून पाणी जर गेलं असेल, तुम्ही बघू शकता की पाणी किंवा म्हणजे इथपर्यंत आलं असेल. मग पूल प्रशासनाने सर्व बंद केला होता. आणि हा जो रोड आहे मित्रांनो, हा जातो तुकाराम महाराजांच्या गाथा मंदिराकडे. बघा, म्हणजे इकडनं मला वाटते 1 किलोमीटर असेल ते. हा, तुम्हाला जर जायचं असेल इथून तर तुम्ही आपलं हे रिक्षा पकडू शकता आणि पायदल पण जाऊ शकता, कारण 1 किलोमीटर महाराजांचं म्हणजे मंदिर तिकडे आहे. आता हे जे आहे या ठिकाणी त्यांचं वैकुंठात गेले होते ते मंदिर म्हणतो आपण. बघा, तुकाराम महाराजांची मूर्ती या ठिकाणी आहे.
तर ऐका, लक्षात घ्या, आमचा जन्म म्हणजे महाराजांच्या घराण्यात आहे. तुकाराम महाराजांना तीन मुलं, विठ्ठल, माधव, नारायण. त्यांच्या तीन मुलापासून आमची परंपरा आहे. मी या ठिकाणी माहिती देतो, लक्षात घ्या. तुकाराम महाराज झाडाखालून सदैव वैकुंठाला गेले देहासकट. तुकाराम महाराजांनी समाधी काही घेतलेली नाहीये. तुकाराम महाराज सदैव देहासकट वैकुंठाला गेले, हे महाराजांचं मुख्य दर्शन आहे. आता वैकुंठ म्हणजे काही लोक विचारतात, तर समोर ते कमान दाखवले, ते पांडुरंगाचं वाहन आहे गरुड पक्ष, ते तुकाराम महाराजांना नेण्याकरता आलं. तुकाराम महाराज त्या पक्षावर बसून सदैव वैकुंठाला गेले. हे जे झाड आहे हे तुकाराम बीजेच्या दिवशी आपोआप हलले जातं. होळी झाली की दुसऱ्या दिवशी तुकाराम बीज असते. ह्या ठिकाणी 4 ते 5 लाख यात्रा भरती. 12 वाजून 5 मिनिटांनी हे झाड आपोआप हललं जातं दिवसा. आणि ज्या ठिकाणी तुकाराम महाराजांचे ग्रंथ बुडवायला सांगितले रामेश्वर भट्टाने, ते ठिकाण इथून 1 मैलावरती आहे. पण तिथली शिळा, तुकाराम महाराजांनी 13 दिवस उपोषण केलं शिळेवर बसून, 13ही दिवशी वरचे ग्रंथ कोरडे आले. तुम्ही गावात गेला तिथं पाहायला मिळतील. तिथे पांडुरंगाची स्वयंभू मूर्त आहे. पंढरपुराहून देव या ठिकाणी आलेत. तुकाराम महाराजांचे पूर्वज होते विश्वंभर बुवा, त्यांची वारी होती पंढरीची. त्यावेळी त्यांना दृष्टांत झाला, मी विठ्ठल आंब्याखाली आहे, त्यावेळी ती स्थापना तिथे झाली. आपण जर या ठिकाणी आलो, आपल्याला देहू आणि पंढरी दोन्ही क्षेत्र इथे घडले जातात. तिथे त्यांचं राहतं घर पण आहे. ज्या ठिकाणी महाराजांनी अभंग लिहिले एकांतवासी, तो भंडारा डोंगर इथून 3 मैलावरती आहे. हे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान. इथून वैकुंठाला गेले आणि तीन वेळा खाली आले. एक संताजी जगनाडे तेली समाजातले, त्यांच्याकरता तुकाराम महाराजांची मुलगी भागीरथाबाई तिच्याकरता आणि संत निळोबाराया त्यांच्याकरता. संताजी जगनाड्यांकरता कसे आले? ते महाराजांचा उजवा हात होता. त्यांनी महाराजाकडून वचन घेतलं, म्हणले, महाराज, मी जर मेलो तर माझ्या देहाला तुम्ही मूठ माती द्या. तुम्ही जर अगोदर गेले, तुमची मी सेवा करील. तुकाराम महाराज अगोदर जातात, मागावून ते वारीला गेले. इथनं सुदुंब्र गाव आहे, 5 ते 6 मैल. तर गावकऱ्यांनी खड्डा वगैरे खणला, देह गाडायचा प्रयत्न केला, देह काय गाडला जात नाही.
ते आपोआप वरती येऊ लागला. ज्यावेळी तुकाराम महाराज वैकुंठावरून आले, महाराजांनी माती टाकली, त्यावेळेस ते देह गाडला गेला. तुकाराम महाराजांची मुलगी, तुकाराम महाराज वैकुंठ जाता वेळेस भागीरथबाई सासरी होती, नांदायला गेलती. भागीरथबाईने इंद्रायणीच्या कडेला येऊन वडिलांचा धावा केला. वडील खाली येत नाही, तिने पाण्यामध्ये उडी टाकली, आत्महत्या करायला लागली. तर पांडुरंगाने मच्छ अवतार धारण धरला, तिला ते तारलं गेलं. आणि संत निळोबाराया, तर आहे तर पारनेर तालुका, नगर जिल्हा, पिंपळनेर त्यांचं गाव आहे. निळोबाराया इथं आले, तुकाराम महाराज इथं नव्हते, तुकाराम महाराज वैकुंठाला गेलते. निळोबारायाने या झाडाखाली 42 दिवस उपोषण केलं, बिगर अन्न ना पाणी घेता. स्वतः देव आले भेटायला पांडुरंग. म्हणले, देवा मी तुझ्याकरता नाही आलो, मी तुकाराम महाराजांकरता आलो. निळोबारायाने अभंग केलाय उपदेशपर देवाला. येथे तुझ लागी बोलविले कोणी, प्रार्थना वाचून आलासी का, परला तर कैवारी दैत्याची दंडया, स्तंभी देवा राया प्रगटोणी, तैशा परी संकट नाही मजला, तरी का फुकट श्रम केला, निळा म्हणे आम्ही न ओळखूजी देवा, तुका याचा धावा करीतच नाही. असा निळोबारायाने देवाला उपदेश केला. देवाला प्रश्न पडला, देवाने तुकोबाला वैकुंठाहून परत आणलं. निळोबाराय तिथे 42 दिवस पूर्ण झाले. आम्ही जातो, तुम्ही कृपा सुद्यावी, सकाळा सांगा विनंती माझी, वाढवे झालो बाबा पांडुरंग, वैकुंठ श्रंग बोलावी, तो आमचा काय थॉमस पाब लाकुडी सहित झालं गुप्त तुका. थोडक्यात तुकाराम महाराज
की जे माहिती सांगितली ते एक म्हणजे सर्व खरोखर माहिती आहे. ते काका जे आहेत बघा चालले, मी आता व्हिडिओत बघितलं आपल्या, ते संत तुकाराम महाराजांचे ते सांगत होते की मी त्यांचं म्हणजे त्यांचे जे वंशज आहेत, त्यांचे किती आहे ते माहीत नाही, पण त्यांचे जे वंशज ते सांगत होते. आणि बघा हे तुम्हाला पाठीमागे हे जे भलं मोठं वृक्ष दिसतो, नांदुरकी वृक्ष, या ठिकाणाहूनच जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज जे वैकुंठाला गेले होते. आता ते कशा प्रकारे गेले होते, म्हणजे काय झालं होतं, त्यांनी तुम्हाला सविस्तर सांगितलं. मला एवढी माहिती नाही, त्यांनी सांगितलं. तर ते अशा प्रकारची माहिती आहे. बघा किती भलं मोठं वृक्ष आहे. आणि ते सांगत होते जेव्हा तुकाराम महाराज बीज असते त्यावेळेस हा जो वृक्ष आहे सर्व नांदुरकी जो वृक्ष आहे संपूर्ण म्हणजे असं हालतो 12 वाजता. ते काक्याने सांगितलं ते खरं आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये आपला न्यूजमध्ये बघितलं असेल किंवा कोणत्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला बघितलं असेल, ते सर्व खरं आहे. तर बघा असा एवढं मोठं भला म्हणजे त्यावेळेस त्या काळाचा तो वृक्ष अजूनपर्यंत आहे. म्हणजे आता संपूर्ण त्या वृक्षाला सर्व कंपाऊंड केलेलं आहे. तुम्हाला बॅक तुकाराम बीज असते तेव्हा संपूर्ण या झाडाला म्हणजे ह्या वृक्षाला संपूर्ण जे आहे सर्व फुलांनी सजवलं असते. बघा या ठिकाणी लिहिलं आहे श्री जगद्गुरू संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज वैकुंठ गगनस्थान. किती मोठं हे बघा हे कंपाऊंड आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता की मी तुम्हाला आतून दाखवतो.
हे बघा, किती भलं मोठं हे वृक्ष आहे आणि खूप जुन्या काळातलं आहे. या ठिकाणी बघा, या मधमाशांचे हे मासे आहेत, जाऊ तुम्ही थोडं दूर. जे असे आपली संतांची भूमी आहे महाराष्ट्र, तर तुम्ही नक्की या ठिकाणी या दर्शन करण्यासाठी तुकाराम महाराजांचं. या ठिकाणी बघा, या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या. आणि या ठिकाणी बघा, तुम्हाला इथून दाखवतो झूम करून. हे बघा, हे तुकाराम महाराजांचं गाथा मंदिर आहे. आता आपल्याकडे टायमिंग कमी आहे, आपल्याला परत रिटर्न जायचं माघारी, तर नाहीतर आपण त्या ठिकाणी गेलो असतो, तुम्हाला सर्व त्या ठिकाणी माहिती दिली असती आणि सांगितलं पण असतं ते कशा प्रकारचं आहे. बघा, इकडे तुम्हाला अगोदर दाखवलं बिल्डिंग तिकडे आळंदीला, ज्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांची समाधी आहे. तर मोठा पूर असता आपण या ठिकाणी म्हणजे आलोच नसतो बघा. म्हणजे त्या ठिकाणी बघा, तिकडे हे पाणी मी खूप म्हणजे लांब आहे बघा. तुम्ही पण असं बघा, जास्त पूर असेल नदीला, नाल्याला, तर जवळ जाऊ नका त्या ठिकाणी. कसं पूर जास्त, प्रवाह जास्त असतो पाण्याचा आणि त्या ठिकाणी म्हणजे कसं पाणी डायरेक्ट घेऊन जाते, तर त्याकरता तुम्ही काळजी घ्या. टायमिंग कमी असल्यामुळे आपण जे गाथा मंदिर आहे ते कवर करू शकलो नाही, म्हणजे त्या ठिकाणी मी गेलोच नाही. म्हणजे अगोदर गेलो होतो, पण आपला ब्लॉग करण्यासाठी त्या ठिकाणी गेलो नाही. आणि या ठिकाणी बघा, पाण्याचं खूप म्हणजे वातावरण जास्त झालं ना, आपल्याकडे टाईम पण खूप कमी आहे. तर मी नेक्स्ट टाईम जर आलो या ठिकाणी तर मी नक्की तो ब्लॉग बनेल, तुम्हाला दाखवेल कशा प्रकारे त्या ठिकाणी मंदिर आहे आणि कशा प्रकारे त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या संपूर्ण त्या मंदिरावर संपूर्ण गाथा कोरलेल्या आहेत. एकदम म्हणजे खूप छान मंदिर आहे असं. तर मित्रांनो, या ठिकाणी मी आपला हा जो ब्लॉग आहे इथंच एंडअप करतो, कारण ब्लॉग जास्त मोठा होतो आहे. आणि तिकडलं पण मी कव्हर केलं असतं, आपला ब्लॉग म्हणजे एखादा तासाचा होऊन गेला असता, म्हणजे तो म्हणजे कसं पाहायला पण बोरिंग वाटलं असता. म्हणजे कसं जास्त जास्त जर मोठा आपला ब्लॉग झाला तर ते पाहण्यासाठी एवढी मजा येत नाही, त्याकरता मी तो म्हणजे तो विषय सोडून दिला. तर आशा करतो की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन ब्लॉगमध्ये किंवा नवीन कव्हरेज करण्यासाठी आपण त्या ठिकाणी येऊया, नाहीतर नवीन दुसरं एखादं कोणतं ठिकाण, कोणता स्पॉट आपण पाहूया. तर तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या, कारण आता पावसाचं वातावरण आहे. बघा, नदी आहे, नदीकडे किंवा अशा पाण्यात जाण्याचा प्रयत्न करू नका. स्वतःची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या. मग भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मित्रांनो बाय, जय हरी.